मा धनलक्ष्मी हार्डवेअर अँड प्लायवूड, पाथरी रोड, सेलू. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरात नूतन विद्यालय येथील रा. ब. गिल्डा सभागृहात सदाबहार गीते हा नव्या जुन्या हिंदी मराठी सदाबहार गीताचा कार्यक्रम रविवार 10 ऑगस्ट रोजी सादर करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलेल्या सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी जय शारदे वागेश्वरी सौ पूजा तोडकर यांनी सादर केले. चांद सी महबूबा, मोह मोह के धागे, दिल दीवाना, चंदन सा बदन, ये राते ये मौसम, सावन का महीना, रेशमाच्या रेघांनी, मुसाफिर हूँ यारो, अजीब दास्ता है ये, पहिले न मी तुला, कोई रोके ना, दिल की नजर से, फिजा भी है जवा जवा, आरी आजा निंदिया, ए मेरे दिल कहीं और चल, ओ मेरे महबूबा, देखो रूठा ना करो, तू ही मेरे शब है, ये दोस्ती, ग साजने इत्यादी गाणी कलाकारांनी सादर करून उपस्थित रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. यामध्ये गंगाधर कानेकर, प्रीती सराफ, मनीषा पांडे, उल्हास पांडे, डॉक्टर राजेंद्र मुळावेकर, प्रीती राठी, देवांश तोडकर, डॉक्टर माधुरी कामखेडे, सच्चिदानंद डाकोरे, दीपक देवा, संजय मंडलिक, डॉक्टर विलास मोरे, सतीश ताठे या कलाकारांनी गीते सादर केली. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर, गोविंदभाऊ जोशी, रामराव रोडगे, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी, ॲडव्होकेट लक्ष्मीकांत सुभेदार, महेशराव खारकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मंडळाच्या वतीने पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर कला गौरव पुरस्कार जाहीर झालेले यशवंत चारठणकर यांचा स्वरांजली परिवार व श्रुती संगम विद्यालय सेलूच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजक रवी कुलकर्णी यांनी केले, तर प्रास्ताविक गंगाधर कानेकर यांनी केले, तर रवी मुळावेकर, केशव डहाळे, अरुण रामपूरकर, कृष्णा आळणे यांनी हा कार्यक्रम यशस्वीसाठी परिश्रम घेतला. श्रोते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पत्रकार डॉक्टर विलास मोरे यांनी गायलेल्या ओ मेरे महबूबा गीताला चांगलीच दाद मिळाली.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa Bar and Restaurant, Selu Road, Walur, proprietor MP. Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.